नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे मुंबईवारी या आमच्या यूट्यूब चॅनलवर. आजचा आमचा व्हिडिओ आहे माघी गणेशोत्सव आणि मुंबईतल्या पहिल्या सार्वजनिक गणेशोत्सवाबद्दल. माघ महिन्यात साजरा होणारा गणपती हा नवसाचा, श्रद्धेचा आणि मंगलतेचा गणपती मानला जातो. तर भाद्रपदात साजरा होणारा गणेशोत्सव समजला जातो एकत्र आणणारा आणि इतिहास घडवणारा. तर मग हा उत्सव घराघरातून बाहेर येऊन सार्वजनिक कसा झाला व त्याची मुंबईतील सुरुवात कशी झाली याबद्दल जाणून घेऊयात. सण हा मानवी संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. जगभरात वेगवेगळ्या परंपरा आणि उत्सव साजरे होत आले आहेत. मात्र भारतात आणि विशेषतः महाराष्ट्रात गणेशोत्सव हा शतकाहून अधिक काळापासून लोकांच्या भावविश्वाचा केंद्रबिंदू राहिला आहे. 1893 पूर्वी गणेशोत्सव हा केवळ घराघरांमध्ये साजरा केला जात असे. 1893 मध्ये पुणे आणि मुंबईत पहिल्यांदा सार्वजनिक गणेशोत्सव सुरू झाला. या गणपती उत्सवाची मुंबईतील सुरुवात मात्र केशवजी नायकांच्या चाळीत झाली. हे केशवजी नाईक गृहस्थ कच्छमधल्या कोठारा गावातून व्यापाराकरिता मुंबईत आले. त्यांनी 1860 साली कांदेवाडीत 5 चाळी विकत घेतल्या. खरं तर त्यांचं नाव केशवजी नायक असं होतं, पण ते काळाच्या ओघात केशवजी नाईक असं झालं. यांचा मृत्यू 1884 साली झाला.
आमच्या उत्सवाबद्दल, इतिहासाबद्दल माहिती अशी द्यायची की जेव्हा स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये टिळकांनी देशाला हाक दिली होती की आपण देश स्वतंत्र केला पाहिजे, कारण आणि त्यांना ह्याच्यासाठी गरज होती की पब्लिक गॅदरिंग व्हायला पाहिजे, आपण पब्लिकपर्यंत मेसेज पोहोचवायला पाहिजे. यासाठी टिळकांनी गणेशोत्सव आणि शिवजयंती उत्सव हे सार्वजनिकरित्या सुरू केले. गणेशोत्सव पहिल्यापासून होत होते, पण त्याला सार्वजनिक रूप जे होतं ते टिळकांनी दिलं आणि हे हाक त्यांनी पुण्यातनं दिली. आणि त्यांचे अनुयायी होते आमच्याकडे रावबहादूर लिमये, त्यांनी इकडे त्यांचं जी कल्पना होती ती उचलून धरली आणि गिरगावमध्ये बरेच ठिकाणी 1893 मध्ये गणेशोत्सवाची सुरुवात झाली. त्यावेळेला कसं होतं की इंग्रजांचं राज्य होतं, त्यामुळे हे सगळं जपून करावं लागत होतं. बऱ्याच ठिकाणी त्यांनी जाच पण दिला, बऱ्याच ठिकाणी त्यांनी इंग्रजांनी उत्सव बंद करण्याचे प्रयत्न पण केले. आणि या सगळ्यातनं आमचा उत्सव आहे जो एकमेव आहे जो अखंडपणे चालू राहिला इंग्रजांचा जाच सहन करून, म्हणून आमचा मुंबईतील पहिला गणेशोत्सव आहे. याच्यामध्ये असं होतं की देशभक्तीपर मेळे व्हायचे याच्यामध्ये. आम्ही मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयामध्ये जेव्हा आम्ही जुने पेपर आम्ही जेव्हा चाळले तेव्हा बऱ्याच वेळेला आमच्या मिरवणुकी चेक केलेल्या होत्या, अडवलेल्या होत्या. असा सगळं आमच्या उत्सवाचा इतिहास आहे. तर ह्या सगळ्याचा आम्ही असं करतोय की जुन्या आपल्या परंपरेप्रमाणे पहिल्या दिवशी प्रवचन, कीर्तन आणि आम्ही जास्तीत जास्त लोकप्रबोधन करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
तर असा आमचा उत्सव चालू होतो आणि युवकांना आम्ही हे करतो की हा उत्सवाची आपली परंपरा काय आहे त्यांना कळलं पाहिजे, की आपला उत्सवाचा इतिहास काय आणि त्यांना हा पुढे कसा न्यायचा हे त्यांच्यावरती आहे. तर हे एक युवा दिन आम्ही ठेवतो आणि मग त्यांना त्याच्याबद्दल सांगतो किंवा ते हँडल करतात सगळं. दुसरं असं आहे की एक आम्ही महिला दिन असतो आमच्याकडे, त्या दिवशी सगळं आता कसं असतं, महिला म्हटलं की ह्या दिवसामध्ये बिझी असतात, पण त्यातल्या त्यात त्यांच्या सोयीनुसार एक दिवस वेळ काढून आम्ही त्यांना तो देतो की सगळं ते हँडल, आरतीपासून पूजेपासून सगळं जे स्पर्धा आहेत वगैरे ते सगळं महिला हँडल करतात पारंपरिक रीतीने. आगमन विसर्जन पालखीतनं होतं आणि असं साधेपणाने आमचं संस्कृती व्यायाम स्पर्धा असतात, चित्रकला स्पर्धा असतात, वर्षभर आमचे कार्यक्रम चालू असतात. दीपोत्सवाला आम्ही तमसो मा ज्योतिर्गमय या विषयाखाली आम्ही यांना एका विषयातला पारंगत किंवा एका विषयातला मोठा माणूस त्याचा सत्कार किंवा जे अगदी म्हणजे आपल्याला माहिती सुद्धा नसेल की तळागाळातले लोक असतात की म्हणजे ते अगदी मेनहोलमध्ये उतरतात त्यांचा सत्कार, हे जे आपल्याला 24 तास आपल्याला रेल्वे सेवा देते त्यांचा सत्कार, अग्निशमन दल आहे, पोलीस आहेत, ह्या सगळ्यांचा सत्कार किंवा असे जे काही लोक आहेत की जे सामाजिक सेवा करतायत, फॉर एक्झाम्पल आम्ही तात्याराव लहाने किंवा सिंधुताई सकपाळ, हे असं आम्ही वर्षभर आहे ना मेडिकल कॅम्प सुद्धा बघा तुम्ही मेडिकल कॅम्प चालू आहे, तर ह्या गोष्टी आहे ना आम्ही वर्षभर देण्याचा प्रयत्न करतो. कुठे आदिवासी पाड्यांमध्ये मुलांना गणवेश किंवा काही साहित्य त्यांना पाहिजे असेल तर ते सुद्धा आमच्याकडनं आम्ही आमच्या परीने उपलब्ध करतो. दुसरी गोष्ट, हा आमचा चाळींचा उत्सव आहे, आम्ही बाहेर जात नाही कुठेही असं, तर हे आमच्या बजेटमध्ये बसेल असा आम्ही हा साधेपणाने उत्सव करण्याचा प्रयत्न करतो.
तर मंडळी, आजचा आपला व्हिडिओ इथेच संपला. मुंबईतील अशाच वेगवेगळ्या कहाण्यांबद्दल जाणून घ्यायचं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.